समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्य जीवनात सुखदुःख हे कर्म धर्म संयोगाप्रमाणे येत असते. दुःख आले म्हणून त्रागा करण्यापेक्षा येणारा प्रत्येक क्षण आनंदाने साजरा केला पाहिजे, असे मत हबप नवनाथ महाराज जगदाळे यांनी केले. खटाव तालुक्यातील वाकेश्वर येथे सामाजिक कार्यकर्ते हबप सुभाष नामदेव फडतरे यांच्या दिवंगत पत्नी सौ उषा फडतरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हबप जगदाळे म्हणाले, पुरुषाच्या जीवनात पत्नी वियोगाचे दुःख मोठे असते. घरातील व्यक्तीचे निधन अथवा एखादे संकट आले म्हणून घाबरून न जाता त्याचा धैर्याने सामना करावा. दुःखावर मात करणे अथवा मानसिक समाधानासाठी परमेश्वराचे नाव चिंतन करणे हा एकमेव उपाय आहे. जगदाळे यांच्या कीर्तनासह हबप हनुमंत इंदलकर, हबप फडतरे, नवनाथ जाधव, दीपक महाराज जगतापवाडा तसेच दिवडी, वाकेश्वर, वडूज येथील भजनी मंडळाने कीर्तन साथ केली. गणेश फडतरे, राजेंद्र फडतरे, अनिल फडतरे यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार प्रदर्शन केले. दरम्यान वाकेश्वर येथे काल भैरवनाथ जयंती सोहळा तसेच कार्तिक मास काकड सोहळ्याची मोठ्या उत्साहात सांगता झाली. या निमित्ताने दोन वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. काकडा समाप्तीनिमित्त हबप विलास महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन झाले.
आपला आणि त्यांचा कर्माचा जो संबंध होता तो तेवढा होता, तितक्या क्षणापुरता होता, पुढे नव्हता. म्हणून त्रागा करण्यापेक्षा, निराश होण्यापेक्षा, नाराज होण्यापेक्षा माणसाने उरलेला जीवनकाळ हा उमेदीनं, आनंदाने, जसे प्रसंग येतील तसे, प्रिय येवोत अप्रिय येवोत, त्या प्रसंगांना सामोरी जात आपलं जीवन जगलं पाहिजे. त्यासाठी महाराजांनी आधार दिलाय आपल्याला. स्मरावा गोविंदू वेळोवेळा, खेद न मानता, जीवनामध्ये नाराज न होता, निराश न होता, हातपाय न गाळता, उमेदीनं उभं राहून आपण आपला जीवनकाळ घालवला पाहिजे. आणि तो घालवत असताना आपल्याला मनस्थिरतेसाठी, मन हे निराश न होण्यासाठी त्या भगवंताचं आपण स्मरण केलं पाहिजे असं महाराज लिहितात. भोगतो न घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान. मन असं लिहिलंय.
अंतःकरणाच्या चार वृत्ती आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. एकच वृत्ती आहे पण वेगवेगळी कामं, त्यामुळं वेगवेगळी नावं. चंचल वृत्ती असते त्यावेळी त्याला मन म्हटलं जातं. एकाग्र वृत्ती असते त्यावेळी बुद्धी म्हटलं जातं. मागचं पुढचं चिंतन करत असते त्यावेळी चित्त म्हटलं जातं. आणि हे मी केलं ते मी केलं असे मी मी म्हणणारी वृत्ती तिला अहंकार म्हटलं जातं. पैकी मनाचं महत्त्व सगळ्यात मोठं आहे. मन हे सर्व इंद्रियांचं अध्यक्ष आहे. मनो दशेंद्रियाध्यक्षम असं लिहिलं. हे मन जोपर्यंत स्थिर आहे, जाग्यावर आहे, तोपर्यंत माणूस स्थिर राहतो. मन एकदा चंचल झालं, मन एकदा अस्थिर झालं, कितीही घरामध्ये असू द्या, मनात स्थिरता नसेल तर माणसाच्या जीवनात स्थिरता राहत नाही. बार कीर्तन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कैलासवासी सौभाग्यवती उषाताई एक अतिशय मन मिळावू, हसरं खेळतं, कुणालाही एक शब्द कधी कठीण मनाला लागेल असा न बोलणारं त्यांचं स्वभाव. अनेक वेळा आम्ही मुंबईला जात येत होतो. अचानकपणे आपल्यातून निघून गेल्या. आपल्या जीवनामध्ये ही सगळ्यात मोठी अप्रिय वाईट गोष्ट आहे. पाहिजे होत्या, पण आपण जर थोडा विचार केला तर त्यांचा आयुष्यकाळ तेवढा होता. त्याला तुम्ही आम्ही काहीही बदल करू शकत नाही. पण त्यांचं जीवन अतिशय यशस्वी जीवन झालं. मुलं मुली सर्वांची जबाबदारी यथासांग पार पाडली असं म्हणायला हरकत नाही. स्मरावा गोविंदो
वेळोवेळा, स्मरावा गोविंद वेळोवेळा,
वेळोवेळा.
म्हणून
ज्या संतांनी आपल्याला हा विचार दिला त्यांचं एकदा मोठ्या प्रेमाने भजन. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली
हरी.
अर्जुनाला जवळ उभे केल्याच्या नंतर अर्जुनाला अंजनी मातेने प्रश्न केला, अरे बाळा, माझा यो हनुमा, त्याला नाही काही ध्यानात राहिलं, राहतच नाही म्हणले, पण तू तरी सांगते काय गोष्ट सांगितली देवाने ती. म्हणलं तो तसा मी बट तसा जाऊ दे. मग म्हणले मला बी सांगता येणार नाही. मग म्हणजे देवाला घेऊन या. देवाला घेऊन म्हणल्यानंतर देवाला आणलं. देवाला तिथं आणल्याच्या नंतर देव म्हणला, हे करण्यासाठी सांगण्यासाठी आत्ता वेळ नाही, आत्ता ती वेळ निघून गेलेली आहे, आता मला तुला सांगता येणार नाही. हे सांगण्यासाठी मी पुन्हा अवतार घेईन. विठाला विठाला विठाला. आणि ज्ञानेश्वर महाराज मंदिरात प्रवेश करणार तेवढ्यातच एका ब्राह्मणाने पाहिलं तर पायाच्या मस्तकाला गेली, वाऱ्याच्या वेगाने तो ब्राह्मण आला आणि ज्ञानोबारायांना थांबले. ज्ञानोबाराय सागरासारखे शांत तसेच थांबले, शांत डोळे मिटून ज्ञानोबाराय थांबले. काठीमध्ये मधुरी मागून आणली झोळी.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.